बीडमधील गुन्हेगारी आता चव्हाट्यावर येते. सरपंच हत्या प्रकरण तापलेले असतानाच आता बीडमध्ये भर दुपारी भाजप लोकसभा विस्तारकाची बीडमध्ये धारदार कोयत्याने हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. बाबासाहेब प्रभाकर आगे, वयवर्ष 30 असे भाजपा पदाधिकाऱ्याचे नाव आहे. माजलगावच्या किट्टी अडगाव येथे बाबासाहेब आगे यांची धारदार कोयत्याने हत्या करण्यात आली. बाबासाहेब आगे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेतील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बीडमध्ये एकच खळबळ उडाली. आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ही माजलगावच्या किट्टी अडगाव येथे ही घटना घडली. धारदार शस्त्राने वार केल्याने बाबासाहेब आगे यांचा जागीच मृत्यू झाला. नारायण शंकर फफाळ, वयवर्ष 35, राहणार बेल्लुरा याने अनैतिक संबंधाच्या कारणावरून भर दुपारी हा खून केला आणि घटनेनंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. आपल्या पत्नीशी बाबासाहेब यांचे अनैतिक संबंध होते, त्यास सांगूनही तो ऐकत नसल्याने आपण त्याची हत्या केल्याची कबुली नारायण याने पोलिसात दिली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ करत आहेत.